हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, मी सुनीता तांबे बोलते. मला अनुभव शेअर करायचा आहे.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी संगमनेरवरून बोलते.
बरं, बरं, बरं. अ, काय अनुभव आला ताई?
हम्म. ताई, मी ना गुरुचरित्राचं पारायण करीत असते, म्हणजे स्वामीच करून घेतात माझ्याकडून, दर महिन्याला करीत असते.
अरे बापरे! हां, हां.
मागच्या दोन महिन्यापासून ना माझ्याच्याने पारायण पारायणच नाही झालं दोन महिन्यात.
अरे बापरे!
मग अ, मी म्हणलं मला आता करायचंच आहे पारायण, ते दोन राहील.
<coughs> मग कसं करता तुम्ही रोज एक अध्याय वाचता का?
अ, नाही नाही, सात दिवसाचं करीत असते मी, घरी करते ना.
हां, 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 हां.
त्या महिन्यातून मग सात दिवस कोणते पण ठरवून करीत असते सात दिवसाचं पारायण घरी.
अरे वाह! वाह! हां, हां.
पण मग माझं झालंच नाही दोन महिन्यापासून आणि माझी करायची इच्छा होती.
अ, बरं.
मग मी आता माहेरी गेले ना आठ दिवसापूर्वी, मग अ, गुरुचरित्राचा ग्रंथ घेऊन गेले.
हां, हां. हां, हां, हां.
म्हणलं आठ दिवसाची सुट्टी काढली ना, दोन पारायण करायचीच मला.
हं. हां, हां, हां. <chuckles>
शेजारी माहेरी मंदिर आहे ना गणपतीचं.
बरं, बरं. हां.
दादांना विचारलं होतं, म्हणलं तीन दिवसाचं पारायण चालतं का घरी करायला? ते म्हणे नाही चालत, मंदिरात करा म्हणे तुम्ही.
कोणत्या दादांना विचारलं होतं?
केजले दादांना.
हां, हां, हां.
ते म्हणे मंदिरात चालतं म्हणे करायला, मंदिरात करा.
हां, हां.
मग मी ते तीन दिवसाचं पारायण तिथं मंदिरात केलं, माहेरी गेले.
अरे वाह!
अ, दुसऱ्या दिवशी तीन दिवसाचं पारायण केलं. मग मला चौथ्या दिवशीच याला हं, देवगड म्हणून आहे नेवाशाजवळ.
हां. हां, हां, हां.
तिथं पायीवारी करण्याचा योग आला परत. तिसऱ्या <chuckles> तीस पस्तीस किलोमीटर आहे तिथून.
बापरे! <laughs> किती भाग्यवान ताई. बापरे! हां, हां.
मग मी पायी वारी केली, मग दर्शन व्यवस्थित झालं. तीन मुखी दत्ताचं मंदिर आहे तिथं.
वाह, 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 वाह! खूपच छान.
दर्शन व्यवस्थित झालं, मग तिथं तिथंच मी प्रार्थना केली का स्वामी मला तुमचं दर्शन घ्यायचंय आणि मला एक दिवसाचं पारायण करायचंय, माझी कोणती सेवा पूर्ण करून घ्या.
हां. हां. हां, हां.
मग त्याच्यावर आल्यावर दुसऱ्या दिवशीच मी, पौर्णिमा होती त्या दिवशी, त्रिपुरारी पौर्णिमा होती.
हं. हां, हां, हां.
की म्हणलं एक दिवसाचं पारायण करायचं औदुंबराच्या झाडाखाली. ते असं तेच ना.
अरे वाह!
आणि मी गुरुचरित्रात वाचलं होतं का औदुंबराच्या झाडाखाली सेवा केली ना ती लवकर फलदायी ठरते.
हं. हो, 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 हो.
म्हणून मग मी औदुंबराच्या झाडाखाली करायचं ठरवलं. पण मग मला भीती वाटत होती का स्वामी असं दुसऱ्या नागाच्या कशाच्या रूपात दर्शन देतात. वाटलं की मला भीती वाटायला लागली.
<laughs>
आईला म्हटलं भीती वाटायची, मी म्हणले मला करायचं.
<laughs>
<laughs> मला भीती वाटू राहिली.
<laughs>
मग माझी आई म्हणली, अगं उठ तू, मी थांबते म्हणे तुला सोबत.
<chuckles> आई गं! किती आई बघा कशी असते आई.
आई म्हणे मी थांबते तुला सोबत, नको घाबरू म्हणे, तुला करायचंय ना, तुझ्या मनात आहे ना इच्छा.
हां, हां.
तू मी थांबते म्हणे तुला, थोडा उजेड पडूस तर मी थांबते तुला सोबत.
अरे बापरे! अ, किती वय आहे तुमचं?
मग अं, माझं पंचेचाळीस.
हां आणि आईचं किती आहे मग?
आईचं बरेच आहे म्हणजे पंचावन्न असं पंचावन्न नाही नाही साठ साठ हा.
<laughs> हं, साठ वगैरे असेल.
हा साठ साठ पर्यंत आहे. हम्म.
हां. बघा.
पण मग ती थांबली मला सोबत.
बघा. <laughs>
साडेपाचला उठले ना मग ती अर्धा तास थांबली थोडा उजेड पडूस तर.
हां, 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 हां.
पर्यंत माझ्या शेजारीच थांबली. मग मी सुरुवात केली पारायणाला साडेपाचला.
हां.
बारा ते साडेबारा तेवढ्या वेळात नाही वाचलं.
हां.
मग चार वाजेपर्यंत गेलं माझं वाचन.
बापरे! बघा.
हा. मग नंतर आठ वाजता मी आठ वाजता हे वाचलं विष्णू सहस्त्रनाम. ते बाहेर होती ना लेली मी औदुंबराखाली पाट मांडला, त्याच्या खाली म्हणजे पाट मांडला, नारळ ठेवलं, स्वामींचा फोटो ठेवला आणि तिथं पुढं पोती होती.
हां, हां. हं. हां, हां. <coughs> हां, हां.
आठ वाजता मी विष्णू सहस्त्रनाम वाचलं.
हां.
म्हणलं कुत्रे राहतात बाहेर, ती पोती आणि ते ग्रंथ ते बाहेर पाट आणि ते मांडलेलं होतं ना मी.
हां, हां, हां.
विष्णू सहस्त्रनाम वाचलं आणि फोटो घरात नेऊन ठेवला.
हां.
आणि फोटो घरात आणला, म्हटलं तारक मंत्र राहिलेला आहे माझा आज म्हणायचा, म्हणून मग तारक मंत्र म्हणायला लागले. तर मला स्वामीचा फोटो ते ना नाग दिसायचा.
हं. अरे बापरे! हां.
आणि मग मी तसंच तारक मंत्र म्हटला, म्हटलं आता तो पाठ ठेवलेला आहे ना तो पाठ पण घरात घेऊन या म्हणून मग पाट घरात आणायला बाहेर गेले त्या औदुंबराच्या झाडाखाली, तिथं अंधार होता.
हां. हां. हां.
ना आणायला गेले तो बाहेर, तर त्याच्या खाली ना नाग होता. पाट उचलला मी, त्याच्या खाली ना नाग असा वेटोळ घालून बसलेला होता.
बापरे! <chuckles> बापरे! बघा म्हणजे कसं ना.
ना म्हणजे जसं स्वामी सांगतच होते की मी तुला या रूपात दर्शन देणार.
देणारच आहे. हो, हो, हो.
हा. त्या पाटाखाली होता पर असं एकदम वेटोळ खाली वेटोळ घालून बसेल होता त्या पाटाखाली.
बापरे! बरं तुम्ही सावकाश उचललं.
हा सावकाश उचलला, जेवढा पाट होता ना तेवढाच होता तो. मग मी घरात गेले, त्यांना सांगितलं, म्हणलं तुम्ही मारू बिरू नका, मी तुम्हाला दाखवते म्हणलं तिथं आहे काहीतरी तुम्हाला दाखवते, पण तुम्ही मारू नका म्हटलं माझ्या भावाला म्हटलं.
बापरे! हां, हां, हां.
तो नाही मारणार.
<chuckles>
<chuckles> मग मी घरात गेले, बॅटरी घेऊन आले, त्यांना घेऊन आले आईला भावांना दाखवायला.
हां, हां.
तसाच बसला होता तो.
बापरे!
मग त्याच्यानंतर मग तो हळूच बॅटरीचा उजेड त्याच्यावर दाखवला ना, मग तो हळूच निघून गेला. वर फणा काढला आणि मग हळूच निघून गेला तो.
हो.
<chuckles> कुणालाच काही नाही केलं त्यांनी पण.
बापरे!
<chuckles>
बापरे! पण छान झालं तुमचं पारायण हां.
हा एकदम छान झालं फार व्यवस्थित दर्शन दिलं म्हणजे अगोदर दाखवलं त्यांनी तसं रूप थोडं.
हो ना. हां.
नंतर मग दर्शन दिलं. <chuckles>
नाही, खूप छान झालं. मी शेअर करते हां ताई.
हो. हो हो अजून एक अनुभव सांगायचा आहे ताई मला.
सांगा, सांगा, सांगा.
मा- माझे ना हाताला म्हणजे असे गट्टे पडायचे, मग मी दादाकडून केजले दादा सेवा घेतली होती.
<coughs> हां, हां.
हाताला घट्टी पडायचे आणि त्याची कातडी निघायची. मग ते खूप आग व्हायची असं काम करायला गेलं का.
हां, हां.
खूप आग व्हायची. मग ते वाढत वाढतच गेलं. डॉक्टरांना दाखवलं पण काहीच फरक पडेना.
अरे बापरे! हां.
जवळजवळ पाच सहा महिन्यापासून मला तो त्रास व्हायचा. घट्टे पडायचे आणि त्याचे कातडी निघायचे.
हं. अगो बाई!
मग दादांना फोन केला, केजले दादांना.
हां.
मग केजले दादांनी मला सेवा दिली होती.
हां, हां.
अं, तीन उदबत्ती लावायची म्हणे, तारक मंत्र म्हणायचा अकरा अकरा वेळा.
हां, हां.
त्याच्या खाली गोमूत्राची वाटी ठेवायची आणि ती रक्षा पडली का ती लावायची म्हणे.
अरे बापरे! हां.
ते म्हणे मग अकरा दिवसच करा सेवा, तुम्हाला लगेच गुण येईल म्हणे. मी अकरा दिवसच केली ताई सेवा, तर मला एकदम गुण आला, एकदम म्हणजे फरक पडला फार.
हां.
पूर्ण ते जखमा झाल्या होत्या ते पण गेल्या हाताचे.
अरे वाह!
हो.
किती छान ताई.
हो, खूप चांगला म्हणजे म्हणजे पाच सहा महिन्यापासून
खूपच सुंदर. हां.
तो सारखा त्रास व्हायचा पण हाताला. पण डॉक्टरला दाखवून काही फरक नव्हता पडत.
बापरे!
तेवढ्या पुरता तेवढा फरक पडायचा. तो पुन्हा त्रास व्हायचा.
हां.
पण आता पूर्ण बरं झालं पण माझा हात आणि ते असं ते जखमा बऱ्या.
हं. अरे वाह! फार मोठा अनुभव आहे ताई हा.
हो, खूप चांगला अनुभव आहे.
हो, हो, हो.
सेवेमुळे खूप म्हणजे फरक पडला मला.
मग अजून काय पाहिजे?
हो. <chuckles>
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो, हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
ताई तुमचा आवाज खूप छान आहे बरं का. <chuckles> आवाज खूप छान आहे म्हटलं तुमचा.
काय ताई?
<chuckles>
अरे बापरे! <laughs> आपले सगळ्यांचे छान आहेत ताई.
हो, तुमचा आवाज खूप छान आहे. मला खूप आवडतो तुमचा आवाज ऐकायला.
<chuckles> <chuckles> हं.
हं.
मी शेअर करते हां ताई.
ताई हां.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां.